भंडारा जिल्ह्यात रेड अलर्ट जारी, प्रादेशिक हवामान विभागाची सूचना. 22 जुलैला भंडारा जिल्ह्यात शाळा, महाविद्यालय बंद, जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. भंडारा जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जाहीर करण्यात आला असून शाळा, महाविद्यालय 22 जुलैला राहतील असे आदेश जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी काढलेले आहेत. आपत्ती व्यवस्थापन विभागाने उद्या जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर केला आहे. यामुळे जिल्ह्यात कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातील सर्व शाळा उद्या बंद राहणार आहेत. आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005मधील कलम 25 अन्वये जिल्हाधिकारी हे आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत. प्रादेशिक हवामान विभागाच्या पूर्वसूचनेवरून जिल्ह्यात उद्याला रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. भंडारा जिल्ह्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पुढील 24 तासात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. यामुळे नदी नाले यांना पूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे कोणतीही अनुचित घटना जिल्ह्यात घडू नये म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातील अंगणवाड्या, शाळा, महाविद्यालये बंद राहतील असा आदेश जिल्हाधिकारी यांनी काढला आहे. याची नोंद विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी घ्यावी असे पत्र जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी काढलेले आहे. तरी उद्या भंडारा जिल्ह्यात रेड अलर्ट असल्याने 22 जुलै 2024ला सर्व प्रकारच्या शाळा बंद राहतील.